दोन हजार एकोणतीसचा एक्झॅक्ट पोल बिहारच्या निवडणुकीमध्ये जो प्रत्यय आलेला आहे तो दोन हजार एकोणतीसमध्ये महाराष्ट्रामध्ये येणार आहे. बिहारमध्ये <clears throat> ज्याप्रमाणे भाजपचे नव्वद एक्क्याण्णव काय आले असतील आणि जे डी यूचे ऐंशी त्र्याऐंशी चौ काही आले असतील, त्याप्रमाणे त्यांची मेजॉरिटी झालेली आहे. दोनशे त्रेचाळीस संख्या असलेल्या विधानसभेमध्ये त्यांचे बहुमत झालेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये त्याचं रिपिटेशन दोन हजार एकोणतीसमध्ये होणार आहे. ज्याप्रमाणे आता महाराष्ट्रामध्ये भाजपला एकशे बत्तीस चौतीस काय असतील ते असतील आणि त्यानंतर त्यांना कुबड्या घ्याव्या लागल्या. एकशे पंचेचाळीसचा जादुई आकडा पार करण्यासाठी कुबड्या घ्याव्या लागल्या, विरोधकातून कुबड्या घ्याव्या लागल्या, दुसऱ्या विचारधारेच्या लोकांना एकत्र घ्यावं लागलं. अजित पवार गटाला त्यांची नॅचरल करप्ट पार्टी असं नाव दिलं तरी त्यांना घ्यावं लागलं. त्यांच्या नेत्याकडे घोटाळ्याने घेरलेले नेते पण घ्यावा लागले. ही स्थिती भाजपाची दोन हजार एकोणतीसमध्ये येणार नाही, कारण सैनिक समाज पार्टी उदयाला आलेली आहे. सैनिक समाज पार्टीने आत्तापासून तयारी केलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून तयारी सुरू केलेली आहे आणि त्यामुळे भाजपा बिहारमधील जे डी यूची बिहारमधील जी भूमिका आहे भाजपाची ती महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि जे डी यूची भूमिका सैनिक समाज पार्टी निभावणार आहे. कारण त्यांचे जरी शंभरच्या कमी जास्त झाले तर पन्नास पर्यंत सैनिक समाज पार्टीचे उमेदवार येणार आहेत आणि सहज भाजपा आणि सैनिक समाज पार्टी मिळून या महाराष्ट्रातील एकशे पंचेचाळीसचा जादुई आकडा पार करणार आहेत. हा झाला दोन हजार एकोणतीसचा एक्झिट पोल आणि तो सत्यात उतरणार आहे. कारण आता जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत त्यामध्ये भाजपा बरोबर सैनिक समाज पार्टी आपला पाया भक्कम करणार आहे. कारण आता स्थिती अशी निर्माण झाली आहे की अकले चलो, प्रत्येक गट हा आपल्या बलबुते ल लढाईमध्ये उतरणार आहे. त्यांची फाटाफूट झालेली आहे. जरी सरकारमध्ये ते एकत्र असले तरी पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे वातावरण निर्माण झालं आहे त्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट वेगळा, राष्ट्रवादी शरद पवार गट वेगळा, शिवसेना ठाकरे गट वेगळा, तुमचा एकनाथ ग शिंदे गट वेगळा आणि भाजप वेगळा. त्यामुळे आता सैनिक समाज पार्टी आपली ओळख ठासून निर्माण करणार आहे. कारण सैनिक समाज पार्टीचं हे आत्ताचं पाया भक्कम करण्याचं जे आंदोलन आहे ते यशस्वी होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीचे उमेदवार निवडून येणार आहेत अशी स्थिती निर्माण झाली आहे. म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील दोन हजार एकोणतीसचा एक्झिट पोल वर्तवण्यात येत आहे. आम्ही नव्हे, मतदारांनी वर्तवला आहे. कारण मतदार जागृत झाला आहे. मतदारांना हे कोबड्या नको आहेत. मतदार ह्या कोबड्यांचा आत्ता सफाया करणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येच त्यांचा सफाया होणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जो पाया भक्कम केला जाणार आहे त्या आधारे सैनिक समाज पार्टी दोन हजार एकोणतीसमध्ये सरकारमध्ये शिरकाव करणार आहे. आणि आमचे आत्ताचे जे कष्ट करणारे, ऑन ग्राउंड काम करणारे जसे तुकाराम डफळ वगैरे हे सर्व सत्य जाणार आहे, मंत्री होणार आहेत. आणि हाच एक्झिट पोल मतदार राजांनी ठरवलेला आहे, आम्ही नव्हे. आम्ही त्यांच्या आधाराने, कारण सैनिक समाज पार्टीने मतदारांच्या हृदयामध्ये जागा केलेली आहे. त्यामुळं सर्व मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.